नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज पाहणार आहोत आपण कापूस पिकाबद्दल. तर पाहूया कापसाला फवारणी कोणती करावी. महागड्या पेस्टिसाईडचा वापर शेतकऱ्यांनी टाळावा. आजकाल शेतकरी महागडे पेस्टिसाइड्स भरपूर वापरत आहेत व त्यासोबत बायो प्रोडक्ट पण शक्यतो टाळावेत. अमावस्येनंतर अंड्याच्या व फुलकिडींच्या नियंत्रणासाठी स्वस्तात मस्त सरेंडर तीस मिली व त्यासोबत फुलकिडीला मारणारे व अन्नद्रव्य व बुरशीनाशक म्हणून काम करणारे सल्फर डब्ल्यू डी जी वीस ग्रॅम घेऊ शकता. त्यासोबत जास्त फुलकिडी म्हणजे थ्रिप्स थ्रिप्स जर जास्त असल्यास कोणते कोणत्याही महागड्या औषध फ जास्त फवारणी करू नये. फुलकिडा पूर्णपणे नियंत्रित होत नाही, त्यामुळे साधी फवारणी करून गरज पडल्यास त्यानंतर दुसरी फवारणी करावी. आणि कापसाला तिसऱ्या वेळेस खत द्यायचे असल्यास आठ एकवीस एकवीस किंवा दहा सव्वीस सव्वीस हे द्यावं व त्याच्यासोबत युरियासुद्धा समप्रमाणात घ्यावा. जास्त वाढ असेल तर फवारणीसोबत चमत्कार किंवा लिहोसिन ठरवून दिलेल्या प्रमाणात वापरू शकता. आता पाहूया सोयाबीन. सोयाबीन फवारणी सध्या पापड्या व शेंगा भरण्याच्या अवस्थेत आहेत. शेंगा पोखरणारी अळीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, त्यामुळे अळीनाशकामध्ये अळीचे नियंत्रण होण्यासाठी विटारा प्लस चाळीस मिली व यासोबत सरेंडर तीस मिली, पांढरी माशी जास्त असल्यास ओडाची एक्स्ट्रा तीस मिली घेऊ शकता. बुरशीनाशकामध्ये विसल्प चाळीस मिली हे घ्यावे व त्यासोबत भरारी सात मिली घेऊ शकता.